हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आपण पाहूया मजेशीर jokes. बायका इतक्या भोळ्या असतात ना, त्यांना ज्या दिवशी खिचडी बनव म्हटल्यावर त्या इतक्या खुश असतात की खिचडी केल्यावर पापड, कुरडई, भजी आवडीने बनवतात. पण त्यांना हे समजत नाही, तेवढ्या वेळात त्यांच्या चपात्या करून होतात. कोल्हापुरातल्या लोकांची खरंच मजा आहे बाबा. जरा खाली सरकले की कर्नाटक, म्हणजे पेट्रोल स्वस्त. जरा मावळ तिकडे वळलं की कोकण, आंबे स्वस्त. जरा तिरकी वाट केली की सरळ गोवा, दारू स्वस्त. आणि जरा वर सरकली की पुणे, अक्कल आणि टोमणे फुकट. तो, हे मडकं कितीला दिलं? कुंभार, 200 रुपये. तो, एवढं महाग? फुटत नाही का ते? कुंभार, शेठ, इथं आमदार खासदार फुटतात, तर तुम्ही मडक्याचं काय घेऊन बसलात? मन्या, जर तुमच्याकडे एखादी कला असेल तर त्या कलेला उत्पन्नाचे साधन बनवा. बायको, म्हणजे तुमच्याशी भांडणाचे देखील पगार घेणार? मन्या आणि त्याची बायको गप्पा मारत बसलेले असतात. बायको, मी केव्हापासून विचारते तुमच्या जीवनातील सर्वात मोठी समस्या कोण, तर तुम्ही केवळ माझ्याकडेच बघताय, काही बोलत का नाही? हुशार बायको तीच असते जी नवऱ्याच्या अगोदर उठते आणि नवऱ्याच्या मोबाईलमध्ये पाहते की कोण कोण गुड मॉर्निंग करते, त्यानुसार चहा नाश्ता बनवते. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? आणि आपला नेहमीचाच आपुलकीचा प्रश्न, कामावर जाताय ना सगळे? जायलाच पाहिजे, नाहीतर पोरगी कोण देणार नाही. मुलगा, बाबा ही नदी कुठे जात आहे? बाबा, समुद्रात जाते, पण का रे? मुलगा, काही नाही, तुमचा गाडीची चावी पडली म्हणून विचारलं. मी काय म्हणतो की आपलं चंद्रयान म्हणे चंद्रावर जायला 675 कोटी रुपये खर्च आला आणि तो कशासाठी, तर चंद्रावर असलेले खड्डे आणि त्यात असलेले पाणी शोधण्यासाठी. खरं तर एवढा खर्च यासाठी आवश्यक नव्हता. एकच मोठी गाडी किंवा अगदीच एखादं जुनं यानसुद्धा आपल्या महाराष्ट्रातल्या खड्ड्यावरून फिरवलं असतं तर भरपूर प्रमाणावर खड्डे आणि त्यातल्या पाण्याचा फोटो इस्रो किंवा नासाला सुद्धा अगदी सहज किंवा कमी खर्चाला मिळाले असते आणि त्यावर सविस्तर अभ्यास पण करता आला असता.
No, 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 no. <laughs>
तो रोज रोज नवीन गाडीसोबत फोटो टाकायचा फेसबुकवर. जर तुमची बायको तुमचं बोलणं ऐकत नसेल तर काय, यावर काहीच उपाय नाही. या जगात कोणाचीच बायको नवऱ्याचं ऐकत नाही. शिक्षक, बाळा, तुम्हाला माहीत आहे का माशी आणि मच्छर यांच्यात काय फरक आहे? बंडू, हो सर, नक्कीच. माशी दिवसभर आपल्याला त्रास देते आणि मच्छर रात्रभर. चित्रकार, मी तुमच्या बायकोचे चित्र काढू काय? नवरा, हो काढा, पण सुंदर काढा हां. चित्रकार, इतक्या सुंदर काढीन की तुम्हाला वाटेल की आत्ता बोलायला लागेल की काय. नवरा, मग राहू देत रे बाबा. कामावर आल्यानंतर करायचे हे योगाचे 4 स्टेप्स. हातपाय धुणे, चटई टाकणे, हातपाय मोकळे करणे व मोठ्या आवाजात म्हणणे, आईच्या गो त्या कंपनीच्या. शादी में सबसे बड़ा धोखा तो तब होता है जब गाय के गुण बताकर दूल्हे को शेरनी थाम दी जाती है. लग्नात कुवारे आणि अंत्ययात्रेत म्हातारे सगळ्यात जास्त असतात, कारण ह्या दोघांना एकच चिंता असते की मी नाही गेलो तर माझ्यात कोण येणार.
Oh, no, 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 no.
न्यायाधीश, तुमचा गुन्हा सिद्ध झाला आहे, तुम्हाला फासावर लटकवलं जाईल. मन्या, ते ठीक आहे, पण उतरवलं कधी जाईल? गण्या, काका, कालच माझ्या कानाचं ऑपरेशन झालं, कान नवीन बसवला. काका, हो का रे, अरे वा, हॅपी न्यू इयर. तर मंडळी, तुम्हाला माझे jokes आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.